काय व्हायचं तुला मोठं होऊन?
काय करणार त्याचं?
आता इथं मॅडम आले त्यांच्यासारखं व्हायचंय का नाही? नाही का त्यांच्यासारखं व्हायचं?
नाही. नाही.
तो काय का
अगं.
का हा
रस्त्याचा प्रश्न मिटवायला सांगा त्यांना तेवढं.
हा मग त्यांच्यासारखं व्हायचं का?
हा. हा.
हा
होतं की त्यांच्यासारखं रस्ते तसं केल्यावर मग रस्ते नग
डॅशिंग आहे ते की मॅडम? <laughs>
डॅशिंग असून काय करायचं त्या.
इथं साम- सगळ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे.
हा.
रस्ता लय खराब आहे.
हा.
म्हणजे मी सकाळी अ, सातला इथून हलतो ना स्कूलला जाण्यासाठी.
बर बर
पावसाळ्यात सकाळी चाललं की पाय घसरतो, परत पडतो कधी कधी. त्या दिवशी सायकलवरनं चाललेलो पावसाळ्याच्या दिवसात, सायकल घसरली आणि पडलो तेव्हा हातालाही
बर
गाड्या कोणाच्या
लागलेला आहे.
बर
तिथं वाटत आहे ते काढा जरा,
हा,
हा.
गाडी आली.
हाताला लागलेलं, परत पायालाही लागलेलं.
बर.
हो, रस्ता खूप खराब आहे.
आमची तक्रार.
आजी, अ, जर असं चालताना एखादा खुबा मोडला, काय झालं तर काय एका जागेत बसावं लागेल.
मग काय करायचंय? कोण बस बसूनच ठेवावं लागेल का? कोण देणार आहे का मला आणून देणार आहे का घरी काय खायला प्यायला?
हा
मोडल्यावर इलाज आहे का काय? मग असं बोललं की मग ते लाका लाका त्या शिवारातले काकू लय बोलती. त्या शिवा प्रत्येक विचार आमच्या ह्या पोराला मतदानाला आली का नाही माणसं, मी बोलत असते, कोणी बी असू द्या, आपल्याला भ्यायचे काय कारण नाही.
हम्म, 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 हम्म,
हाय ती रोख ठोक बोलते. आणि मला कुठे न्यायचं तिथं नाही म्हणलं मी तयार आहे याला. मग आता तुम्ही असं आम्ही काय जर बोललो तर तुम्ही ऐकत जर नाही तर मग काय म्हणावं तुम्हाला?
आम्हाला गावात तर जाताच येत नाही. दूधवाले तर कसले घसरते ते ते हे घेऊन सनी केंड घेऊन, आणि रस्त्यानं गाडी चालली का सटकन घसरते, म्हणून आम्ही सरपंचाच्या गाड्या उभा करतो.
हम्म. बर बर
आमचा रस्ता करा म्हणतो. किती दिवस झाला आम्ही सरपंचाच्या मागे लागलोय आणि चार वेळा गाडी उभा केली आम्ही मेंबरची सरपंचाची, आम्हाला रस्ता करून द्या म्हणून.
हम्म, हम्म. बर.
आणि त्यांनी आता मनावर घेतला तर वर तर हे आम सरकार आडवा आले रस्त्याला.
हम्म, हम्म.
मग
सरकार कुठं राजकारण चाले आडवं?
हा मग ते करून देणार ते की आमचा हे रस्ता करून देणार ते की. हा मग कसं जायचं हो का लहान लेकरं जाते ती, पुन्हा गुर दूधवाले घेऊन जाते ती.
हं, हम्म,
एखादं पेशंट जर चिखला पाण्याचा जर आजारी पडलं तर गाडीवर कसं न्यायचं सांगा.
हम्म,
घसकरणं गाड्या घसरते, त्या रस्ताच नाही, गुडघ्या इतक्याला खड्डा आहे ह्या रस्त्याने.
हम्म,
आम्ही मेंबरच्या गाड्या अडवतो, मग आम्ही काय करणार सांगा? आम्ही कुणाला मागणार? आम्ही सरपंचालाच मागणार का नाही? मग सरपंचालाच करून द्यावा लागेल आम्हाला रस्ता, म्हणून आम्ही रस्त्यावरच उभा राहतो. सरपंचाची गाडी आली, आम्हाला रस्ता करून द्या. रात्री बारा वाजता सरपंचाला आम्ही फोन करतो.
मग तुमचं
नाही, पहिल्यापासून मी रस्त्याला बांधते, मला रस्ता आम्हाला पाहिजे. आमचं दूध जात या, लेकर बाळ आहे ती. म्या रस्ता अडवला कीच म्या म्हणलं आमचं सगळं पुढारी गेलं की आम्ही सगळ्या महिला जाणार आहे पोलीस स्टेशनला.
बर.
आधीच सांगितलेलं आम्हाला पहिला रस्ता पाहिजे. रस्त्याचं आमचं वांदा आहे. आम्ही काय ह्यांनी काय मुरुम काय खाल्ला का बाकीच्यांनी? रस्त्यावरच टाकलाय ना, काय कुणाच्या घरात टाकला का नाही? मग कशाला आडवं यायचं?
मी त्या दिवशी सुद्धा म्हणलंय, मुरुम ज्यांनी नेलाय टाकलाय केलाय तेव्हा काय झालं नाही आणि आता रस्त्यावर टाकल्यावर कसं काय आडवा आली? म्हणलं त्यांचं पण कोणतरी जाईलच की रस्त्यावरनं, म्हणलं आई बहीण कोणतरी जाईलच की म्हणलं, रस्ता होत असताना कशाला अडवायचं म्हणलं. आमच्यातल्या नाना कपड्यांना म्हणलं की तुम्ही पहिला आम्हाला रस्ता द्या म्हणलं, काय देऊ नका पण रस्ता द्या म्हणलं आधी.
आम्ही काहीच मागत नाही.
आम्ही काहीच मागितलं नाही, फक्त रस्ता द्या म्हणलं. आणि आमचं हे कमी जास्त काय झालं तर आम्ही सगळ्या महिला येणार आहे तिकडं.
मग ना आम्ही येणार की
आता तर गुन्हा दाखल केले की आता
हा हा मग
आम्ही येणार की
तुमच्या पंधरा सोळा माणसांवर.
येणारच की, येणारच आम्ही आमच्या माग माणसांच्या सगळ्या.
आम्ही येणार.
हा
हा आम्ही सगळी लेकरासहित येणार आहे.
सगळं कुटुंब.
आम्ही आधीच सांगितलेला विचार, आमच्या दिराला सुद्धा आधी सांगितलेला आहे, पहिला आपल्याला रस्ता करा म्हणून.
गुन्हा दाखल झालाय तर तरी आता मग त्यांच्या सोबत आता तुम्ही सोबत
तरी पण आम्हाला आम्हीच येणार, आमची माणसं गेली की आम्हीच आमच्या माणसासंगत येणार आहे.
हम्म.
आणि आम्हाला पहिला रस्ता करून द्या. आमच्या काय माणसाने घरात टाकला का मुरुम? का आम्ही काय चोरी केली का? नाही. मग आम्हाला रस्ता पाहिजे पहिला. आमचा पाठिंबाच आहे तेवढा.
सगळे गे- आमच्या सरपंचाला नेलं तर आम्ही सगळे जाणार आहे ना.
हम्म.
हा, पंधरा सोळा जणांवर गुन्हा दाखल केलेत की आता.
हा हा केले ते की दाखल.
मग चला की लगेच आम्ही
हा
चला की मग आम्ही पण येतो.
जायला तयार आहे पुन्हा.
हा
रस्ता तर नाही झाला.
हम्म आम्ही पण येतो लेकरं बाळ सगळी घेऊन.
त्यांना नेलं की तुम्ही बी
हा आम्ही
आम्ही
महागाच आहे.
येणार ना, आम्ही कसं नाही मागं ठेवणार.
लगेच जाणार आमच्या त्यांच्या माग.
ते म्हणतंय ना रस्ता इथं असा आहे, त्यांनी पावसाळ्यात येऊन रस्त्याने गाडीवर जाऊन दाखव, मग कळतंय.
हम्म.
इथं बोलायला येतं पण इथं प्रत्यक्ष काय कुठे करते ती माहिती घ्या. बोलायला कोणी म्हणतंय बीड जिल्हा आहे, कुठं काय आहे, ही काय येऊन बघा जे बोलणार आणि ती वस्तुस्थिती काय आहे. इथं पन्नास पन्नास लिटर दूध असतंय, गाडीवर असतंय, गाडी त्या पुलावर लावायची आणि डोक्यावर तिथनं व- घेऊन जायचं. ही असली परिस्थिती आहे इथं.
आता नाव काय आजी?
कुसुम आजीनाथ कापरे.
बरं, नेमकं रस्त्याचा काय वे- रस्त्याचा विषय लय तर तुमचा गाजायला लागलाय, काय नेमकं रस्त्याचा काय विषय आहे?
अव थांबा, आता काय नाही, महाग आमची पोरं शाळेत जात होती तर वाहत गेली पोरं दोन क- कचरा बर गावातल्या माणसांना धरून आणली.
बर हा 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 हा
आणि मग काय करा आता, गाड्या घोड्या झाल्या, काय करावं त्याला?
हा.
मग आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला दुसरं काय सुद्धा नको आहे.
तुम्हाला वाटतंय का आपण ह्या जगात राहतोय का जगाच्या बाहेर राहतोय? रस्ताच नाही तुम्हाला.
आणि काय
आणि तीच की रस्ता, ह्याला रस्ता म्हणायचं का चालायला?
मग आता ह्या का वेळ आल्यावर कुठं बी कसं बी चालावं लागतं, जावं लागतं, त्याला काही इलाज आहे का काय?
बरोबर बरोबर.
हा मग
हम्म.
गावात कशी जाते सांग की तू.
कसं काय नेमकं गावात जायचं म्हणलं की रस्ताच नाही, तर मग कसं जाताय?
घसरती का पडती काय होतं ते
हा
सांगा ना.
सगळं सांग.
काय करायचं
कस चालता?
गावात जाताना कशी.
आता? पाऊस असल्यावर का अ, दोनदा पडली ही तर आता कालच्या गा- गेल्या आठवड्यात पाऊस आला तर असा आहे.
हा हा हा.
मग म्हातारी माणसं कशी जायची आणि कशी याची पोरं ठोरं जातेली कशी बी, पण आम्ही कसं जायचं? आम्हाला तर गेल्याशी भाग नाही.
हम्म.
हा मग रस्ता पाहिजे आम्हाला, दुसरं काय सुद्धा आमची तक्रार.
आजी, अं, जर असं चालताना एखादा खुबा मोडला काय झालं तर काय एका जागेत बसावं लागेल.
मग काय करायचंय? कोण बस बसूनच ठेवावं लागेल की कोण देणार आहे का आम्हाला, आणून देणार आहे का घरी काय खायला प्यायला?
हा
मोडल्यावर इलाज आहे का काय? मग असं बोललं की मग ते लाका लाका त्या शिवारातली काकू लय बोलती. त्या शिवा प्रत्येक विचार आमच्या ह्या पोराला मतदानाला आली का नाही माणसं, मी बोलत असते, कुणी बी असू द्या, आपल्याला भ्यायची काय कारण नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हाय ती रोखठोक बोलते. आणि मला कुठे न्यायचं तिथं नाही म्हणलं मी तयार आहे याला.
मग आता तुम्ही असं आम्ही काय जर बोललो तर तुम्ही ऐकत जर नाही तर मग काय म्हणावं तुम्हाला? आता हे विलक्षण आलं की आली लोक, मग मी आता तुम्ही अशी एवढी गोळा झाली, मी फडा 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 बोलत असते, काय असेल ते काय देणं होय. पण तशी काहीच माणसं हे करीत नाही ते, तर मग काय करायचं, कसं असेल तसं.
इथं दुसऱ्या एक मावशी आहेत. मावशी, काय नेमकं रस्त्याचा तुमचा प्रश्न लयच गाजायला लागला इकडे महाराष्ट्रात. काय नुसता रस्ता नुसता इथून दोन तीन किलोमीटरचा पण अं, चार पाचशे
रस्त्याचा.
अहो, आम्हाला गावात तर जाताच येत नाही.
किलोमीटर वर गेलाय सगळा.
दूधवाले तर कसले घसरते ते, ते हे घेऊन सनी केंड घेऊन, आणि रस्त्यानं गाडी चालली का सटकन घसरते, म्हणून आम्ही सरपंचाच्या गाड्या उभा करतो.
हम्म. बर बर
आमचा रस्ता करा म्हणतो. किती दिवस झाला आम्ही सरपंचाच्या मागे लागलोय आणि चार वेळा गाडी उभा केली आम्ही मेंबरची, सरपंचाची, आम्हाला रस्ता करून द्या म्हणून.
हम्म हम्म. बर.
आणि त्यांनी आता मनावर घेतला तर वर तर हे आम सरकार आडवा आले रस्त्याला.
हम्म, हम्म.
मग
सरकार कुठं राजकारणाचं आले आडवं.
हा मग ते करून देना ते की आमचा हे रस्ता करून देना ते की.
हं, हं.
हा मग कसं जायचं? हो का लहान लेकरं जाते ती, पुन्हा गुर दूधवाले घेऊन जाते ती.
हम्म.
एखादं पेशंट जर चिखला पाण्याचा जर आजारी पडलं तर गाडीवर कसं न्यायचं सांगा?
हम्म.
घसकरणं गाड्या घसरते, त्या रस्ताच नाही, गुडघ्या इतक्याला खड्डा आहे ह्या रस्त्याने.
हम्म.
आम्ही मेंबरच्या गाड्या अडवतो, मग आम्ही काय करणार सांगा? आम्ही कुणाला मागणार? आम्ही सरपंचालाच मागणार का नाही? मग सरपंचानच करून द्यावा लागेल आम्हाला रस्ता, म्हणून आम्ही रस्त्यावरच उभा राहतो. सरपंचाची गाडी आली, आम्हाला रस्ता करून द्या. रात्री बारा वाजता सरपंचाला आम्ही फोन करतो.
मग आता
आमची लेकरं बारा वाजता येते ती जाते ती ह्या रस्त्यानं, भीती आहे.
हा, पण भीतीच आहे म्हणा, दागदुखच आहे, नीट नीट येतंय का नाही, पडतंय का कुठं?
मग काय सटकन गाड्या घसरते त्या चिखलाचं इथं येऊन बघा म्हणावं कसं रस्त्यानं चालायला येत नाही. एक तर ही शेतकरी समाज ही देत नव्हती, शेतकरी रस्ता करून देत नव्हती.
हम्म.
कसं तरी सरपंचानं ही एवढा मुरुम टाकलाय.
हम्म.
आता ह्याला खड्डे एवढे गुडघे एवढे खड्डे पडल्यात, तर ह्याच्यावर रिप्लाय करायची होती तर ती पण करून देणार, ती आता आडवी आली ती.
हम्म.
मग आता कसं करायचं सांगा तुम्ही? कुठनं जायचं आम्ही?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशी इतकं दोन तीन किलोमीटर आमच्या वस्त्या येत्या, मग कितीतरी नडा पडते त्या रात्री अंधारच जायला यायला, मग कसं जायचं सांगा तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला रस्त्याची अत्यंत गरज होती म्हणून आम्ही सरपंचाच्या गाड्या अडवत होतो की आम्हाला रस्ता करून द्या.
आणि त्यांनी स्वतः मग तया- म्हणजे क- रस्ता करून द्यायला लागले.
मग त्यांनी हा तयारी केली, पण चालू झाला तर तर आडवं घातलं, टाकायचा नाही म्हणून कारवाई केली.
हा हा. म्हणजे चुकीच्या पद्धतीने टाकायला लागले म्हणले. हा
चुकीच्या पद्धतीनं नाहीच, हे सरकारी रस्ता होता.
हा, तेच की हा मग तेच की पण मग तेच की मग हे ह्यांनी दुसऱ्यांनी म्हणले ना चुकीच्या पद्धतीने टाकायला लागले ती.
हा काय चुकीच्या पद्धतीनं नाही पडला मुरुम. हा म्हणणाराने ते ना आडवं घातलं ना.
हा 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 हा.
हा मग आता काय करायचं?
कसं करायचा रस्ता तुम्ही सांगा. आम्हाला रस्त्याची अत्यंत गरज आहे. आम्हाला इथनं चोवीस तास यावं जावं लागतं ह्या रस्त्यावरनं, मग कसं जायचं?
आता मला
मग ह्या रस्त्याची तुम्ही जबाबदारी घेतलीच पाहिजे.
आता मला एक विचारायचं आहे, ह्या रस्त्यानं येता जाता आता मग तुम्ही म्हणला की आम्हाला रात्रीच्या इथं आमची लेकरं घरीदारी येऊस तर दाखदुखच राहते, कुठं पळतंय का, काय होतंय का.
हा. तर घसरतंय का?
पण आता मला मला एक मला एक विचारायचं आहे, पाऊस आला आणि एखादं तुमचं लेकरू पडलंच तर पडलंच समजा पडलंच तर मग मोडलं तर मग अं, म्हणणारी परत म्हणतील की दारू पिऊन पडलाय.
रात्रीची गाडी थांबा येत नाही. पडलं की पडलं की हा मोडलं हा
हा
म्हणते की तसं तर म्हणते तीच की हा घसरून पडलं म्हणत नाही ती ना, पडला म्हणते ती.
हा हा दारू पिऊन पडलाय म्हणतील की.
अहो त्या दिवशी मी गाडीवरनं पडली होती येताना, कुत्र्यानं ताणलं आणि गाडीवरनं मी कसली पडली चिखलात.
हा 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 म्हणजे रस्ता नीट नाही म्हणून.
रस्ता रस्ताच नीट नव्हता.
बरोबर.
हा रस्ताच नीट नाही, घसकरणं घसरले तशी पडली मी मागल्या माग. मग काय करायचं सांगा तुम्ही?
हा हा.
एवढी लेकरं जाते ते शाळेत, मग कसं जायचं त्या लेकरांनी? बरं ते बी जाऊ द्या, दूध घेऊन सने आम्हाला सारखं सकाळ संध्याकाळ जावं लागतं. त्यांनी गाड्या कशा हाणायच्या, पन्नास पन्नास लिटर दूध घेऊन जायचं, कसं जायचं मग? तुम्ही सांगा आता. आम्हाला काय बी करा, आम्ही सरपंचाला उभा करतो इथं की आम्हाला रस्ता करून द्या. सरपंच कसं तरी तयार झालं तोपर्यंत सग दुसरीच आडवी आली ह्याला.
इथं दुसऱ्या एक मावशी आहेत. मावशी, तुमचं नाव काय?
ज्योती तानाजी जगताप.
काय जगतापाचं नाव लय गाजायला लागलंय गड्या. हा <laughs> काय रस्त्याचं काय रस्त्याचं तुमचं?
हाय तर काय रस्ता नाही, पहिल्यापासून मी रस्त्याला बांधते, मला रस्ता आम्हाला पाहिजे. आमचं दूध जात या, लेकर बाळा आहे ती. म्या रस्ता अडवला कीच म्या म्हणलं आमचं सगळं पुढारी गेलं की आम्ही सगळ्या महिला जाणार आहे पोलीस स्टेशनला.
बर.
आधीच सांगितलेलं आम्हाला पहिला रस्ता पाहिजे. रस्त्याचं आमचं वांदा आहे. आम्ही काय ह्यांनी काय मुरुम काय खाल्ला का बाकीच्यांनी? रस्त्यावरच टाकलाय ना, काय कुणाच्या घरात टाकला का नाही? मग कशाला आडवं यायचं? मी त्या दिवशी सुद्धा म्हणलंय मुरुम ज्यांनी नेलाय टाकलाय केलाय तेव्हा काय झालं नाही, आणि आता रस्त्यावर टाकल्यावर कसं काय आडवं आली? म्हणलं त्यांचं पण कोणतरी जाईलच की रस्त्यावरनं. म्हणलं आई बहीण कोणतरी जाईलच की म्हणलं. रस्ता होत असताना कशाला अडवायचं म्हणलं. आमच्यातल्या नाना कपड्यांना म्हणलं की तुम्ही पहिला आम्हाला रस्ता द्या म्हणलं, काय देऊ नका पण रस्ता द्या म्हणलं. आधी आम्ही काहीच मागितलं नाही, फक्त रस्ता द्या म्हणलं.
आम्ही काहीच मागत नाही.
आणि आमचं हे कमी जास्त काय झालं तर आम्ही सगळ्या महिला येणार आहे तिकडं.
मतदान आम्ही येणार की,
आता तर गुन्हा दाखल केले की आता
हा हा मग
आम्ही येणार की,
तुमच्या पंधरा सोळा माणसांवर.
येणारच की, येणारच आम्ही आमच्या माग माणसांच्या सगळ्या.
आबाळाचं पण आम्ही येणार.
हा
हा आम्ही सगळी लेकरा सहित येणार आहे.
सगळं सगळं कुटुंब
आम्ही आधीच सांगितलेला विचार, आमच्या दिराला सुद्धा आधीच सांगितलेला, पहिला आपल्याला रस्ता करा म्हणून.
गुन्हा दाखल झालाय तर तरी आता मग त्यांच्या सोबत आता तुम्ही सोबत.
तरी पण आम्हाला आम्हीच येणार, आमची माणसं गेली की आम्हीच आमच्या माणसासंगत येणार आहे.
हम्म.
आणि आम्हाला पहिला रस्ता करून द्या. आमच्या काय माणसाने घरात टाकला का मुरुम? का आम्ही काय चोरी केली का? नाही. मग आम्हाला रस्ता पाहिजे पहिला. आम्ही अंधार इंधारचं दूध घेऊन जातोय माहित आहे का? मी रस्त्याला पहिल्यापासूनच माझा विरोध आहे. रस्ता पाहिजेलच म्हणजे पाहिजेलच.
आम्ही मत मागाय आलो का आमचा रस्त्याचाच प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
हा दुसरा
मत मागाय आलं का आम्ही म्हणत असतो की आधी आम्हाला रस्ता करा, मग आम्ही मत टाकतो.
हा
आम्ही मत मागाय आलं की तेवढी मागणी आहे आमची, तेवढी पूर्ण करावी.
हा
आणि हाय हे सगळं त्यांनी मिटवून घ्यावं.
आमचं
या मावशी या इथं. काय नाव?
राणी शहाजी जगताप.
बर, काय रस्त्याचं काय लयच बिकट अवस्था आहे हो.
मग रस्ता आम्हाला पाहिजे नाच की मग.
हा?
मग आता मनावर नाही कोणी घेतला, आमच्या सरपंचाने घेतला कसा तरी त्याला बी पण आडवं आणलं.
आ- आता क- आता सरपंचानं सरपंचानं मनावर घेतलं म्हणते ते सगळं सरपंचाच्या मनावरच लय राज्यातच गेले की राव.
काय करायचं मग? मग काय तर मग
हा.
मग काय त्यांनी काय त्यांच्या घरी नेऊन टाकला काय सरपंचाने?
राज्यातच गेलंय की. मग काय सरपंचाने घरी नेऊन टाकला का
हं.
खाल्ला.
का आमच्या घरी गेला?
हं.
हा,
काय झालं तरी या माणसासनी आम्ही डायरेक्ट येणारच आहे.
मग आता कसं काय वाटतं, होईल का नाही रस्ता तरी आता?
आता व्हायलाच पाहिजे ना, नाही कसा?
व्हायलाच पाहिजे ना.
हा.
हा, रस्ता पाहिजेनच ना आम्हाला.
हा, आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
हं.
हा, आमचा पाठिंबाच आहे तेवढा.
सगळे गे आमच्या सरपंचाला नेलं तर आम्ही सगळे जाणार आहे ना.
हम्म.
हा, पंधरा सोळा जण गुन्हे दाखल केलेत की आता.
हा हा, केले की दाखल.
मग चला की लगेच आम्ही
हा
चला की मग आम्ही पण येतो.
जायला तयार आहे पुन्हा.
हा.
रस्ता तर नाही झाला.
हम्म, आम्ही पण येतो लेकरं बाळ सगळी घेऊन.
त्यांना नेलं की तुम्ही बी
हा, आम्ही
आम्ही
महागाच आहे.
येणार ना, आम्ही कसं नाही मागं ठेवणार.
लगेच जाणार आमच्या त्यांच्या माग. आमच्या.
मावशी या पुढे.
<laughs>
<laughs> नग त्यांना काहीच बोला येत नाही. <laughs> काही माणसं आहेत इथलीच वस्तीचीच आहेत वाटतं. तुमचं नाव काय?
अजित संचिती, अजित संचिती.
बर, कुठले इथलेच आहेत का?
इथलेच आहेत. माहीत अहो हे रस्त्यामुळे झाली ना, खड्डे आहेत मोठे मोठे.
काय हो रस्त्याचं काय आता का तुमची गाडी तर पूर्ण खिळखिळे झालेली दिसती. हा.
आता तुम्हाला रस्ता चांगला दिसतोय, पावसाळ्यात जे म्हणतंय ना रस्ता इथं असा आहे, त्याने पावसाळ्यात येऊन रस्त्याने गाडीवर जाऊन दाखव, मग कळतंय.
हम्म.
इथं बोलायला येतं पण इथं प्रत्यक्ष काय कुठे करते ती माहिती घ्या. बोलायला कोणी म्हणतंय बीड जिल्हा आहे, कुठं काय आहे, ही काय येऊन बघा जे बोलणार आणि ती वस्तू तिथे काय आहे. इथं पन्नास पन्नास लिटर दूध असतंय, गाडीवर असतंय, गाडी त्या पुलावर लावायची आणि डोक्यावर तिथनं व- घेऊन जायचं. ही असली परिस्थिती आहे इथं.
आता म्हणते ती की ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे ते तेच इथं अं, ते मुरुम काढायला लागले, ते चुकीच्या पद्धतीनं काढायला लागले ते.
ती चूक अहो तुम्ही दसमा करा, तुम्ही काय करणार आहे? दसमा झालाय, पुढारी येतोय न बोलतोय, कुठं काय बोलतोय टी व्हीवर ते अजित काय त्याने असं केलं अजितदादांनी एवढं असं त्याने सांगितलं फक्त मॅडमला जाग्यावर येऊन तर थांबा थांब, तिने वाढतच गेले. ही गा गावातल्या विरोधाने कोणी त्यांना तेवढंच पाहिजे असतंय.
हम्म, हम्म, हम्म.
ते अडथळा आणायचा, जाणाऱ्या येणारा कसा ताप होतोय हे बघायचं कारण आहे इथं.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आणि अत्यंत गरज आहे मला ना बारा आणि एक वाजता संध्याकाळी मळ्यात दारा दाराला जावं लागतं ह्याच रोडने. पावसाळ्यात इतकी बेकार हाल होती, गाडी एका ठिकाणाहून तीन तीन किलोमीटर इथनं चालू जातोय मी, त्या कोपऱ्याला गाडी लावून तीन तीन किलोमीटर चालत जातोय मळ्यात.
आता अजितदादांचा आपण अ, विषय काढला.
हा,
खरं तर अजितदादांनी ह्या गावकऱ्यांसाठी तुमच्यासाठी पुढे होऊन फोन केला, कुठेतरी तुमच्या रस्त्याचा प्रश्न सुटावा म्हणून हे केलं.
त्यांची काय चूकच नाही ना.
मग आता मग अशा प्रकारे जर अजितदादांवर जर अ, विरोधक अ, तुटून पडत असतील तर परत तुमच्यासाठी कोणच उठणार नाही की.
मग त्यांनी जे जे ऐकून घ्या, जे विरोध बोलते ना त्याने वस्तीच्या आधी येऊन रस्त्याची पाहणी करावं, मग बोला हुटावर नाही कोणाला म्हणावं.
अं, तुमच्या तुमच्यासाठी जे बोलणारा माणूस आहे त्याला जर अशा प्रकारे जर विरोधक जर अं, पकडत असतील तर परत तुमच्यासाठी कोणच उठायचं नाही.
अहो सगळ्या गावात गाव गाव गोंडे आले की सगळे असलं झालं लपड.
हा.
जे करणाऱ्याला पण करून द्यायचं नाही, जे करतं त्याला पण करून द्यायचं नाही. सत्य काय परिस्थिती येऊन बघावं बोलणाऱ्याने, मग बोलावं बाकीच्यांना सगळ्या. इथं काय परिस्थिती पावसाळ्यात येऊन बघा इथली परिस्थिती. अक्षरशः गाडी घसरली, हात मोड, कोणाचा काय मोड. हे माझा मध्ये हात मोडला होता पावसाळ्यात.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला त्या डॉक्टरचं सगळं सर्टिफिकेट ती सगळं दाखवतो.
पावसाच्या ह्याच्यात झालं
हा पाऊस गाडी घसरली, पडलो.
म्हणली का दारू बिरू पिऊन पडले म्हणून?
म्हणलं तर म्हणणाऱ्याला काय माहिती, मन बोलणाऱ्याला काय तोंडाला हात लावता येतंय का तुमच्या?
हं.
तुमच्या तोंडाला सुद्धा हात लावणार नाही बोलणाऱ्याच्या.
ना, इथं एक विद्यार्थी आहे. बाळा, तुझं नाव काय?
संग्राम जगताप.
काय नेमकं कितवीला आहे तू?
मी सातवीत आहे आता.
रस्ता पाहिजे का नाही?
पाहिजे ना.
सगळ्या राज्यात गेला गेला का रस्ता? आता झाला की तुमचा रस्ता सगळ्या आता मुंबईपर्यंत, मुंबई दिल्लीपर्यंत गेला की तीन किलोमीटरचा रस्ता पाचशे किलोमीटर पर्यंत गेला. हा, वर काय काय रस्त्याची कशी अवस्था काय?
रस्ता लय खराब आहे.
हा.
म्हणजे मी सकाळी अ, सातला इथून हलतो ना स्कूलला जाण्यासाठी.
बर बर
पावसाळ्यात सकाळी चाललं की पाय घसरतो, परत पडतो कधी कधी. त्या दिवशी सायकलवरनं चाललेलो पावसाळ्याच्या दिवसात, सायकल घसरली आणि पडलो तेव्हा हातालाही
बर
गाड्या कोणाच्या
लागलेला आहे.
बर
तिथं वाटत आहे ते काढा जरा,
हा,
हा
गाडी आली.
हाताला लागलेलं, परत पायालाही लागलेलं.
बर.
हो, रस्ता खूप खराब आहे.
का शाळेत अं, असंही म्हटलं जातं की तुमच्या शाळेमध्ये भाषणं झाली होती, रस्ता नाही आम्हाला, काय झालती का?
हा, झालते.
अहो कुठं बी भाषण करा आणि कुठं बी काय करा, पण आमच्या रस्त्याला
काय म्हणले विद्यार्थी? काय म्हणले?
म्हणजे रस्ता खूप खराब आहे म्हणले, परत अ, गाड्या सुद्धा घसरतात आमची तर.
कोणी विचार करीत नाही.
रस्ता पाहिजे आम्हाला.
हा, आमची खूप अपदा होते म्हणजे अ, शाळेत जाताना.
हा. त्या दिवशी काय झालं होतं तुला माहिती आहे का नाही तिथं?
नाही.
काय तिथं मुरुम म्हणते ती की मुरुम चो- चोरी करायला लागली होती चुकीच्या पद्धतीनं, माहिती आहे का नाही काय?
म्हणजे म्हणतात चुकीची पद्धत, पण हे गरजेसाठीच करणार होती.
हा.
हा.
बर, काय नेमकं आ- अवैध उत्खनन काय शब्द माहिती आहे का नाही? हा, आता तरी माहिती पडलाय का नाही?
नाही.
<laughs> तर खर तर आपण अ, या ठिकाणी आलोय. अ, तिथं स्कूल बस, कॅमेरामॅनला विनंती करेन स्कूल बस तिथं झूम करून दाखवा की कशा प्रकारे ह्या स्कूल बसचं तिथं वस्तीवर येणं आहे. अ, त- र- त्याला र- स्कूल बसला रस्ता सुद्धा नाही की येण्या जाण्यासाठी. ड्रायव्हरला सुद्धा खूप अ, जिकिरीनं अ, गाडी चालवावी लागते.
आणि खरं तर एस टी मध्ये खूप ल- छोटी छोटी मुलं आहेत. आपण एक ड्रायव्हरची एक छोटीशी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया की नेमकं काय त्यांना कशा प्रकारचा प्रवास ह्या सर्वच ह्या ठिकाणी नेमका करावा लागतोय, हे फक्त आपण त्यांची एक छोटीशी ना असू द्या एक मिनिट. अं, हे उघडा. हा, बसा बसा, असं तुम्ही हा. असू द्या. हा, या इकडून. तुमचं नाव काय?
अक्षय.
बर, तुम्ही इथलेच का?
हो, कुर्डू.
अं, क- कधीपासून अं, इथं अं, स्कूल बसला तुम्ही ड्रायव्हर म्हणून?
मी दोन महिने झाले इकडं.
बर, काय दोन महिन्यापूर्वी रस्ता कसा होता?
रस्ता लय बेकार आहे, खड्डन बिड्ड सगळं.
मग राज्यात गाजतंय ती हीच रस्ता आहे का? हा.
हो.
मग आता मुरुम कुठे हिथंच टाकायला लागली होती का वैयक्तिक कुणाच्या घरी दारी घेऊन चालली होती?
नाही नाही, रस्त्यावर चालू होता.
हा, मग आता काय काय ठिकाणी टाकलेला आहे मुरुम, कुठं टाकायचा होता तर बंद पडलंय, नेमकं कसं काय मग आता?
ते काय आपल्याला एवढं माहित नाही, ते कसं आहे आम्हीच काय
पण नाही तुमचं गाडी चालवण्याचं.
नाही, रस्त्यावर टाकायला पाहिजे, खड्डे भरपूर आहेत.
हा.
हं.
विद्यार्थी इकडून तिकडं तिकडून इकडे उड्या मारतात का गाडी चालवताना?
आता गाडी म्हणल्यावर ते होणारच घेऊ.
रस्ता नीट नसल्यामुळं.
मग हो.
हा. खर तर आता इथं विद्यार्थी आहेत. ए बाळा, तुझं नाव काय?
तुषार खंडू म्हणले.
कसं काय गाडीमध्ये बसल्यावर काय मजा येते का इकडून तिकडे उड्या मारताना?
नाही.
हा, शाळेत उड्या नाही का मारीत?
नाही येत. मारतो की.
मग गाडीत उड्या नाही, उड्या मारायला रस्ता चांगला आहे की काय नाही?
लागतंय लय उड्या मारल्या.
होय, <laughs> लागतंय काय? मग झालं पाहिजे का नाही रस्ता? का उड्या मारायला तसंच राहू द्यायचं?
नाही नाही.
हा, आपदा होती काय?
नाही.
कितवीला आहे तू?
आठवीला.
आठवीला आहे का? ए दिदे, तुझं नाव काय?
साक्षी पाटील.
हा, कितवीला आहे?
साक्षी पाटील. अकरावीला.
अकरावीला.
हा.
काय रस्त्याचा कसं काय विषय, काय चाललंय काय?
लय खराब होता रस्ता हे.
पण राज्यामध्ये तुमचा रस्ता लय गाजायला लागला की किती? हा,
आता खराब होता, मुरुम टाकत होती, आल्यावर त्यांना हे केलं, आता काय करणार त्याचं?
काय व्हायचं तुला मोठं होऊन? आता इथं मॅडम आले त्यांच्यासारखं व्हायचंय का नाही? नाही का त्यांच्यासारखं व्हायचं?
नाही. नाही.
तो काय का
अगं.
का? हा
रस्त्याचा प्रश्न मिटवायला सांगा त्यांना तेवढं.
हा, मग त्यांच्यासारखं व्हायचं का?
हा. हा.
हा,
होतं की त्यांच्यासारखं रस्ते तसं केल्यावर मग रस्ते नग
डॅशिंग आहे ते की मॅडम? <laughs>
डॅशिंग असून काय करायचं त्या?
इथं साम- सगळ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे.
हा.
खरं तर अ, खूप मोठी ही गोष्ट आहे. हे एक महत्वाची प्रतिक्रिया होती की प्रगती पब्लिक स्कूल आणि त्यातल्या एका विद्यार्थिनीची आपण प्रतिक्रिया घेतली की तुला खरंच मॅडम सारखं व्हायचं आहे का? तर आपसुकच ती विद्यार्थी म्हणते की मला त्यांच्यासारखं व्हायचं नाही. अकरावीची विद्यार्थिनी आहे. खरं तर एखाद्या एखाद्याचा आदर्श हा विद्यार्थ्याच्या मनावर कोरला जातो आणि त्यावेळेस विद्यार्थी स्वतः म्हणतात की मला त्यांच्यासारखं व्हायचं आहे, परंतु एक अकरावीची विद्यार्थिनी म्हणते की मला तसं व्हायचं नाहीये. नेमकं आता ह्यांच्या ह्या भावना आहेत त्या आपण विद्यार्थ्यांपुढे काय नेमका आपला आदर्श काय नेमका निर्माण करतोय आणि काय या ठिकाणी ह्या रस्त्याची अवस्था. मी सुरुवातीला ही तो तीच गोष्ट सांगितली आणि तोच विषय सांगितला की सध्या महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण सुरू आहे कुर्डू गावचं, आणि त्या प्रकरणामध्ये जे काय व्हायरल व्हिडिओमध्ये दाखवलं जातं की I P S Anjana Krishna madam आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जो विषय आहे हा विरोधक आणि अ, इतर ज्यांनी कोणी हा विषय लावून धरलेला आहे ते सध्या काय म्हणत आहेत की अ, अवैध गौण खनिजाचा विषय आहे, परंतु ह्या ठिकाणी आपण ह्याच रस्त्यावर आलेलो आहे, याच ठिकाणी मुरुम टाकलेला हे गावकरी सांगत आहेत, हे शाळकरी विद्यार्थी सांगत आहेत आणि आपण ह्याच विषयावर सध्या आपण चर्चा सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यावेळेस सुद्धा आता इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, आमचा विषय फक्त हा रस्ता झाला पाहिजे आणि हा रस्ता जर होत असेल तरी आम्हाला ह्याच्याशी कुणाशी काही घेणं देणं नाही. त्याचप्रमाणे बाबा जगताप यांनी सुद्धा सांगितलं की माझे कोणतेही जुने व्हिडिओ काढा, त्यामध्ये मी कोणतेही अवैध किंवा चुकीचं काही करत असेल ते तुम्ही दाखवा, परंतु आणि आमच्या गुन्हे सुद्धा दाखल करा, परंतु आमचा रस्ता तयार करून द्या. इथपर्यंत आता ह्या सर्वच लोकांची भावना झाली आहे. आम्ही आता आपण काही स्त्रियांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतली, त्यावेळेस सुद्धा स्त्रियांनी सांगितलं की जर येथील लोकांना जर अ, चुकीच्या पद्धतीने जर पोलीस घेऊन जात असतील तर आम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर पोलीस स्टेशनला आम्ही येणार आणि एक नाही तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी येणार, अशा प्रकारचा सुद्धा महिलांनी इशारा दिलेला आहे. म्हणजेच एकंदरीत खरं तर मीडियानं ह्या रस्त्याचा प्रश्न, इथल्या जीवन मरणाचा प्रश्न, इथल्या शेतकऱ्यांचा जगण्याचा प्रश्न दाखवला पाहिजे, परंतु राजकारणाचा प्रश्न हा दररोजचा उचलून धरला जातोय आणि तो दाखवला जातोय. त्यामुळं खरंच राजकारण एवढं महत्वाचं आहे का, का हा प्रश्न महत्वाचा आहे हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन शरद भालशंकरसह सिद्धार्थ वाघमारे, कुर्डू, तालुका माढा.